सुरुवात झालेली आहे. अनेक संतांनी, अनेक पुढच्या साधूंनी आपल्याला हे स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलेलं आहे. देव देव्हाऱ्यात नसतो तर देव आपल्या घरात असतो आणि त्या घरामध्ये जी केरसुणी असते, जिने स्वच्छता केली जाते, तिला लक्ष्मीचं रूप मानलेलं आहे आणि आपण लक्ष्मीपूजनाला खास करून केरसुणीचा वापर केला जातो. सांगायचा मुद्दा असा आहे की अनेक प्रहसनातून त्यानंतर येणाऱ्या अनेक ज्येष्ठ कलाकारांनी या स्वच्छतेचा मार्ग किंवा स्वच्छतेचं महत्त्व आपल्याला पटवून दिलेलं आहे. आजही आपण एका पथनाट्यातून या स्वच्छतेचं महत्त्व आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. म्हणजे अर्थातच तुम्ही सगळे प्रतिनिधी आहात, आमचे माध्यम प्रतिनिधी, आपल्या माध्यमातून हा संदेश पोहोचेल. शारदाई क्रिएशन पुणे, ते अभिजित पवार आणि त्यांचे सगळे कलाकार हे पथनाट्य आता सादर करतील. तुम्हाला माईक लागणार आहे?
अगं बाया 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 बाया, काय झालं?
अगं काय झालं? हा?
कचरा नको ग बाई, मला कचरा नको ग बाई, स्वच्छता पाहिजे ग बाई, मला स्वच्छता पाहिजे ग बाई.
स्वच्छता पाहिजे ग बाई, हिला स्वच्छता पाहिजे ग बाई, स्वच्छता पाहिजे ग बाई, हिला स्वच्छता पाहिजे ग बाई. अगं हो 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 हो, एवढी काय गिरणीवाणी फडाफडा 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 फडकाय लागली?
अरे बाबा, ओल्या आणि सुक्या कचऱ्याचं करू वर्गीकरण, स्वच्छ ठेवू घर, परिसर आणि अंगण, मग होईल प्रदूषण मुक्त
पर्यावरण.
आणि म्हणून तर म्हणते कचरा नको ग बाई, मला कचरा नको ग बाई, स्वच्छता पाहिजे ग बाई, मला स्वच्छता पाहिजे ग बाई.
काय? स्वच्छता पाहिजे ग बाई, हिला स्वच्छता पाहिजे ग बाई, स्वच्छता पाहिजे ग बाई, हिला स्वच्छता पाहिजे ग बाई. अगं हो हो हो, अचानक तुझ्यात एवढं स्वच्छतेचं भूत घुसलं कस काय?
अरे बाबा, काल मी मोबाईलवर एक मराठी चित्रपटाचा टीजर बघितला,
टीजर? आणि कोणत्या पिक्चरचा?
अवकारीका.
अवकारीका म्हणजे काय ग?
बघ जरा विचार कर, विचार कर. मंडळी, तुम्ही बी जरा विचार करा. आपल्या आसपास होणारा कचरा उचलणाऱ्या सफाई कामगारांची महती सांगणारा आणि पर्यावरण जनजागृती करणारा मराठी पिक्चर येतोय, तो म्हणजे अवकारीका.
अगं सगळं खरंय, पण अवकारीका या शब्दाचा अर्थ काय?
अवकारीका हा संस्कृत शब्द आहे. कचरा कुंडीला संस्कृतमध्ये अवकारीका म्हणतात.
अरे वा वा वा, आईला मला तरी माहीतच नव्हतं. म्हणजे अवकारीका नावाप्रमाणे झक्कास आणि आपल्या हृदयाला भिडणारा विषय दिसतोय. पण बरं का शाहीर, आज तुम्ही चक्क शायरी सोडून भारूड गायलो आणि ते बी झक्कास झालं बघा.
अरे बाबा, हे भारूड नव्हतं, हे सर्व सुजन नागरिकांच्या मनातलं गारूड होतं. चल तुला दाखवतो आपल्या मराठी माणसांचं काय काय चाललंय ते.
चला की.
राम राम दादू.
राम राम सदू.
दादू, लय दिवसांनी भेटला राव, पण बरं झालं भेटला. चल, मी पिक्चर बघायला चाललोय, येतोय का?
पिक्चर? कुठला पिक्चर?
अवकारिका.
अवकारिका? साऊथ आहे काय?
अरे नाही रे बाबा, मराठीच आहे. ज्या मराठी पिक्चरला सेन्सॉर बोर्डाने you rating दिलंय.
काय सांगतो?
आणि मग लहान थोरांपासून मोठ्यांपर्यंत त्यांच्या भविष्यासाठी पर्यावरणात्मक दृष्ट्या अतिशय चांगला चित्रपट म्हणजे अवकारिका.
काय सांगतोस?
अरे बाबा, सुनिधी चौहान, कैलाश खेर, ज्ञानेश्वर मेश्राम यासारख्या चांगल्या गायकांनी या चित्रपटासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने गाणी गायली आहेत.
क्या बात है.
अरे तुला सांगतो, सुनिधी चौहान यांच्या आवाजात का रे बाबा हे गाणं नुकतंच प्रदर्शित झालंय. अरे वडिलांचं आणि मुलीचं नातं काय असतं हे सांगणारं गाणं ऐकलं की मन भरून आल्याशिवाय राहत नाही बाबा.
हे कचरावाल्या, अरे हो ना बाजूला, माझ्या अंगावर उडतंय दिसतंय का नाही तुला?
आयला कचरा करणार तुम्ही आणि मला म्हणताय वय कचरावाल्या.
आता काय केलंस तू?
अरे त्याला अक्कल पाहिजे ना, माझ्या अंगावर कचरा उडतोय दिसत नाही त्याला.
अरे बाबा, आपण केलेली घाण हे लोक साफ करतात, स्वतःच्या कपड्याचा विचार न करता. अरे आपल्या घरातल्या कचऱ्याचा वास आपल्याला सहन होत नाही आणि हे लोक संपूर्ण शहराच्या कचऱ्याचा वास सहन करतात, संपूर्ण शहर साफ ठेवतात. आपल्यामध्ये आणि रोगराईमध्ये हे लोक योद्धा म्हणून उभे आहेत. आणि याच समाजातल्या खऱ्या हिरोंची कथा म्हणजेच अवकारिका सिनेमा.
अरे यार सॉरी यार सदू, माझं चुकलंच. मी आत्ता जाऊन त्यांची माफी मागतो.
आता आपल्याला पिक्चरला जायला उशीर होतोय, चल लवकर.
नाही नाही, मला नाही पिक्चर बघायचा आता.
का रे? अरे आत्ताच म्हणत होता ना माफी मागतो त्यांची.
आता हा पिक्चर बघायला मी एकटा जाणार नाही, तर मी माझ्या संपूर्ण कुटुंबाला घेऊन पिक्चर बघायला जाणार आणि समाजातल्या या खऱ्या हिरोंना कडकडीत सलाम देणार. म्हणजेच अवकारिका सिनेमा सर्वांना पाहायला सांगणार. कारण मराठी माणसाने एकदा ठरवलं ना तर तो जिद्दीला पेटल्याशिवाय राहत नाही. तेव्हा मंडळी, तुम्ही सुद्धा आपल्या जवळपासच्या थिएटरमध्ये एक ऑगस्ट पासून अवकारिका पाहायला विसरू नका.
मित्रा, आता कसं माझ्या मनातलं बोललास. तेव्हा मंडळी लक्षात ठेवा,
एक ऑगस्ट पासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात पाहायला विसरू नका अवकारिका.
चित्रपट अवकारिका.
तर मंडळी, अवकारीका नावाचा चित्रपट सी ए अरविंद भोसले एक ऑगस्ट रोजी घेऊन येत आहेत. यामध्ये सफाई कामगारांच्या व्यथा सांगणारी आणि मनोरंजनातून आपल्याला स्वच्छतेचं महत्त्व पटवून देणारी आगळी वेगळी कथा पाहायला मिळणार. पण प्रत्येक मराठी माणसानं हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघितला पाहिजे.
बरोबर आहे तुमचं. अहो, red bird motion pictures and म्युझिकचा सामाजिक प्रश्नांवर प्रकाश टाकणारा अवकारीका चित्रपट येत्या एक ऑगस्ट रोजी आपल्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होतोय.
स्वच्छता आणि सफाई कामगारांच्या व्यथा सांगणारा अवकारीका हा सिनेमा एक ऑगस्ट रोजी प्रदर्शित होतोय. चित्रपटगृहात जाऊन सर्वांनी चित्रपट नक्की पहा.
महाराष्ट्राला अभिमान वाटावा असा चित्रपट एक ऑगस्ट रोजी येतोय. हा चित्रपट महाराष्ट्र, संपूर्ण भारत आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील आपली छाप नक्की सोडेल.
अहो, श्रेयस देशपांडे यांचं म्युझिक आणि कैलाश खेर, सुनिधी चौहान आणि ज्ञानेश्वर मेश्राम यांच्या आवाजातील गाणी आपल्या काळजाला भिडतात. असा अवकारीका एक ऑगस्ट पासून सर्वांनी आपल्या जवळच्या थिएटरमध्ये जाऊन नक्की पहा.
अवकारीका हा केवळ सिनेमा नसून ती एक चळवळ आहे, जी आपल्याला निसर्ग व स्वच्छतेबद्दल जागरूक करून त्याची जबाबदारी घ्यायला भाग पाडेल.
हा चित्रपट प्रेक्षकांचं मनोरंजन तर करेलच, पण त्याचबरोबर लोकांना जागरूक करून समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी प्रेरित करेल. त्यामुळे हा सिनेमा सर्वांनी नक्कीच पाहावा.
चेल्या, आता तुझ्या आवाजात होऊन जाऊ दे काहीतरी.
फू बाई फू, फुगडी फू, अवकारीका फिल्म पाहू मी आणि तू ग, मी आणि तू.
फू बाई फू, फुगडी फू, अवकारीका फिल्म पाहू मी आणि तू ग, मी आणि तू.
स्वच्छतेचं महत्व पटवून देणारा, सफाई कामगारांची तळमळ सांगणारा, अरविंद भोसलेच्या पिक्चरला करती सारे वावा, त्याचं नाव अवकारीका.
फू बाई फू, फुगडी फू, अवकारीका फिल्म पाहू मी आणि तू ग, मी आणि तू. फू बाई फू, फुगडी फू, अवकारीका फिल्म पाहू मी आणि तू ग, मी आणि तू.
बाकी काही नको अहो, हवी तुमची दाद, ध्येय समाजासाठी जबाबदारीची साध. ध्यानात ठेवा एक ऑगस्ट घालू नका मोका, त्याचं नाव अवकारीका.
फू बाई फू, फुगडी फू, अवकारीका फिल्म पाहू मी आणि तू ग, मी आणि तू. फू बाई फू, फुगडी फू, अवकारीका फिल्म पाहू मी आणि तू ग, मी आणि तू. फू बाई फू, फुगडी फू, अवकारीका फिल्म पाहू मी आणि तू ग, मी आणि तू.
शारदाई क्रिएशन्स पुणे, अभिजित पवार आणि त्यांचे सहकलाकार. अभिजित, एक तुमच्या सगळ्या कलाकारांना इथेच थांबू दे, तुमच्या कलाकारांची ओळख मात्र करून द्या, कारण प्रत्येकाचं काम इतकं उत्तम झालं आणि इतक्या नव्या पद्धतीने ते लिहिलं गेलेलं आहे. संपूर्ण चित्रपट उभा राहिला त्या निमित्ताने, त्यामुळे तुमचं प्रथम अभिनंदन. आणि तरुणांनी सादर केलेला हे एक वेगळ्या पद्धतीचं पथनाट्य किंवा भारूड पण म्हणूया आपण, कारण त्याला एक वेगळा टच दिलेला आहे तुम्ही लोकपरंपरेचा. तर तुमच्या सगळ्या कलाकारांचं मुळात अभिनंदन. तुम्ही प्रत्येकाची ओळख करून द्यावी.
नमस्कार. इथं आलेल्या सर्वांचं अवकारीका फिल्मच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो. आगतम स्वागतम सुस्वागतम. हे पथनाट्य एक अ, अनोखा प्रकार अरविंद सरांनी आम्हाला करायला लावला की याच्यामध्ये असं होतं की सगळ्या लोककला अ, या निमित्ताने बाहेर निघल्या पाहिजे. तर त्यासाठी हे अवकारीका हे नावसुद्धा वेगळं होतं. हे नाव त्याच्यातून सगळ्यांना कळणार होतं. आणि पथनाट्य हा विषय असा आहे की कुठल्याही गोष्टीवर आपण पथनाट्य करू करू शकतो. पथ म्हणजे रस्ता, रस्त्यावर केलेलं नाट्य म्हणजे पथनाट्य. तर आम्ही रस्त्यावर रस्त्या रस्त्यावर उतरून लोकांना सांगणार आहोत की ही जी फिल्म आहे ही फिल्म खरी आमच्यामुळे चालणारी आहे, कारण की आम्हीही रस्त्या रस्त्यांवर सगळ्यांना जाऊन सांगतोय. या पथनाट्यामध्ये आमचे सगळे कलाकार, मी अभिजित पवार, विशाल डोंगळे डोंगरे, अं, प्रदीप गरड, आशिष राजे आणि संघर्ष पवार, आम्ही हे सगळ्यांनी मिळून हे पथनाट्य बसवलेलं आहे. आणि ते खूप छान पद्धतीने आमच्याकडनं सरांनाच आम्ही प्रत्येक वेळेस दाखवलं, अरविंद सरांना, त्यांनीच आम्हाला काही काही गोष्टी त्याच्यामध्ये ॲड करायला लावल्या आणि हे सुंदर पथनाट्य आम्ही सादर करतोय. पुण्यात, पिंपरी चिंचवडमध्ये, संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही हे पथनाट्य सादर करतोय गेली दहा दिवसांपासून. म्हणजे एक तारखेपर्यंत आम्ही हे पथनाट्य करणार आहोत, संपूर्ण महाराष्ट्रात करणार आहोत. तुम्हा सगळ्यांना गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान, भीष्माचं वचन, रामाची मर्यादा, हनुमंताची ताकद आणि छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती अ, शिवाजी महाराजांचं आद्यपण दाद्यपण मिळो, हीच नटराजाच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
अभिजित, एक मिनिट, अरे तुमचा एक स सलग फोटो येऊ देत. आणि अभिजित, तुम्ही इतक्या जणांची नावं घेऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत, तुमच्या नावात पण अभिजित आहे. रस्त्या रस्त्यावर उतरून तुम्ही हे